आणि हे उद्यासाठी बघूया, आंबोळ्या किंवा डोसे करीन, काहीतरी करेन पण करेन. त्यासाठी माझ्या मूडवर राहील काय करायचं ते. तर त्यासाठी तांदूळ डाळ आणि उडदाची डाळ आणि चण्याची डाळ पण टाकली आणि थोडीशी मेथी टाकली. आता हे भिजत ठेवते आणि याचं पाणी ना मी झाडांना घातले. स्वच्छ धुतल्यावर चांगलं खळखळून धुवून घ्यायचं. आज आम्ही ना दुर्गाडी किल्ल्यावर जाणार आहे. दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये मी. आमच्या गावातील मंदिर आहे ते खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच भारी आहे ते. असं खाडीचं पाणी आहे बाजूने आणि शिवाजी महाराज तिथे येत होते दर्शनाला. आणि वाडा पण आहे, सुभेदार वाडा म्हणून. तिथं पण शिवाजी महाराज त्या दुर्गाडी किल्ल्यावर दर्शनाला यायचे आणि तिथं राहायचे सुभेदार वाड्यामध्ये. तर तिथं आता स्कूल असतं. मुठभर मुठभर पोहे टाकलेत मी त्याच्यामध्ये. आता हे आधी सगळं बारीक करून घेतलं आणि हे पोहे लास्टमध्ये टाकलेले आहेत. आता परत एकदा फिरवून घेते. मग आता सकाळी मग आपण करूया काहीतरी. एक तर डोसे तरी करीन, नाही तर आंबोळ्या तरी करीन. अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. हे बघा, अशी एक धार लागली पाहिजे आणि आपल्याला नंतर ना फेटून घ्यायचं. एकदम हलकं पीठ करायचं आहे. ते सकाळी करणार आहे मी. हे बघा, ह्या चमच्याच्या पाटी दाखवते तुम्हाला. चमच्याच्या पाटी अशी रेष आली पाहिजे. पीठ तयार झालेलं आहे. सगळं एकदम बारीक करून घेतलेलं आहे पीठ. आता रात्रीची वेळ आहे, तर मी सकाळी भिजत टाकले होते. 6 ते 7 तास भिजले पाहिजेत चांगले तांदूळ, डाळ, उडदाची डाळ. तांदूळ मी रेशनचेच घेतलेले आहेत. आणि हे बघा, सकाळी पण आपल्याला एकदम चांगलं हलकं पीठ होण्यासाठी फेटून घ्यायचं आहे आणि आत्ता सुद्धा रात्रीचं फेटूनच ठेवायचं आहे. म्हणजे जेवढं हलकं होईल तेवढं जास्त चांगलं फुगून वरती येणार आहे ते पीठ. आणि सकाळी करते वेळी पण चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगलं हलकं करायचं एकदम जास्त, म्हणजे एकदम लुसलुशीत होतात चांगलं. म्हणजे आपण काय करू ते इडली, डोसा वगैरे काही. चण्याची डाळ टाकले, मेथी टाकले, पोहे टाकले, उडदाची डाळ आणि रेशनचे तांदूळ घेतलेत. कारण रेशनचे तांदळाचे खूप छान होतात म्हणून मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीची रेष मगाशी पण मी दाखवलं होतं, आता पण डबल दाखवलं.
सकाळी आता भाज्या आणल्यात ना, तर फ्लावरचे पण देठ कापून ठेवलेत आणि फ्लावर मटार आहे हे भाजी करण्यासाठी. मेथीची भाजीचे पण देठ कापून ठेवलेले आहेत, कारण ना फ्रीजमध्ये जागाच राहत नाही आणि सगळी माती माती असते, सगळी अडचण होऊन जाते. म्हणून अशी देठं कापून ठेवायची, मग पाहिजे तेव्हा आपण नीट करू शकतो आणि भाजी पण करू शकतो. जाड पिशवीमध्ये मी टोमॅटो ठेवले, त्याच्यात खूप changale राहतात टोमॅटो, जास्त दिवस टिकतात पण. तुम्हाला खास करून हे दाखवते की बाहेर झाडं आहेत ना, ते फरशीमध्ये दिसतं चित्र, ते तुम्हाला दाखवते आता मी व्हिडिओमध्ये. बघा आता हे फरशीमध्ये दिसतंय ना, तर हे बघा हे बाहेर दिसतंय. भाजीसाठी बटाटे शिजत ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालते, चवीनुसारच मीठ घालायचं आपल्याला. माझ्या बरणीतलं ना मीठ संपलं, त्यामुळे हात खाली जात नाही, त्यामुळे वेळ लागला मीठ टाकायला. माझा ओला हात आहे त्यामुळे पुसलाय मी, तरी पण हाताला बघा मीठ असं चिटकून राहतं, त्यामुळे माझा हात पण त्या डब्यामध्ये बघा घासायचे ना, म्हणून मीठ भरलं नाही मी. हे बघा रात्री पीठ तयार केलेलं आहे ना, तर ते फुगून बघा किती छान आलंय. हे बघा, आता परत मी चांगलं हलवून घेते. इकडे मी पाणी टाकून तवा चांगला तयार करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावणार आहे आणि नंतर डोसे किंवा मी आंबोळ्या करेन, कारण ह्या तव्यावर डोसे एवढे changale नाही होत, म्हणून मी थोडं ट्राय करणार आहे. जर changale झाले तर मी दाखवेन, नाहीतर मग मी जे आंबोळ्या करेन ना तेच मग दाखवेन तुम्हाला. आणि त्यासाठी बटाट्याची भाजीसाठी मी मगाशी दाखवले, बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर ते पाण्यापासून वेगळे करायचे उकडल्यानंतर, नाहीतर बटाट्याचं जे जीवनसत्व असतात ते पाण्यामध्ये उतरून जातात, म्हणून त्यांना पाण्यापासून बाजूला करायचं. एक कांदा पण घेतला आहे ना, सुरीने असं टोचून ठेवायचं आणि फिरवायचं तेल टाकल्यावर, मग छान होतात, म्हणजे अजिबात चिटकत नाही. ह्याच्यामध्ये मी सोडा वगैरे काही नाही टाकणार आहे, आता मीठ टाकणार आहे फक्त चवीनुसार. आता मिठाची बरणी तर तुम्हाला दाखवलं मी, मीठ कमी आहे म्हणून थोडंसं मीठ टाकते चवीनुसार आणि चांगलं हलवून घेते, म्हणजे एकदम पीठ आपलं हलकं होईल. चवीनुसारच टाकायचं आहे मीठ. तर मीठ चांगलं, मीठ पण विरघळून जाईल ह्याच्यामध्ये आणि पीठ पण हलकं होऊन जाईल, मग मी चांगलं फेटून घेते आता त्याला पिठाला. ह्या पीठ चांगलं झालं एकदम, हे बघा एकदम भारी झालं. तुम्ही हाताने सुद्धा फेटू शकता. मला ना हात भरला की धुवायला परत ते नळाला पाणी पण नसतं, सारखं वाकून वाकून ना लय कंटाळा येतो मला, सारखं मी दिवसभर वाकतच असते, कारण अजिबात पाणी नसते इथं बघितलंच. मग एका बादलीत घेते पाणी आणि मग त्यामुळे मला वाकूनच पाणी घ्यावं लागतं, नंतरच काय करायचं ते करायला लागतं. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. मी डोश्यासाठी ना थोडं वेगळ्या पातेल्यात काढून घेते, नाही तर सगळं पीठ पातळ झालं तर माझं कोणतंच धड होणार नाही काय.
या पातेल्यामध्ये काढून घेते आणि बघूया डोसे होतात का changale, कारण या तव्यामध्ये होत नाहीत, मी सांगितले ना तुम्हाला, त्यामुळे. थोडंसं पाणी घेते याच्यामध्ये. चांगलं हलवून घेते. तेल कांद्याच्या साहाय्याने आपल्याला हे करायचंय. तर ही भाजी परतून घेते, जवळून दाखवते तुम्हाला. अशी भाजी ना पटकन करायची असेल ना सणाच्या वगैरे, म्हणजे बिना कांदा लसूणचं जेव्हा आपण नैवेद्य करतो ना तेव्हा अशा प्रकारची भाजी छान लागते. मी लसूण पण नाही टाकलं ह्याच्यामध्ये, फक्त साधी भाजी केली, हिंग मोहरी टाकून, हिंग जिरं मोहरी, ओली मिरची, मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, कारण मला शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये आवडतं, खूप छान लागते बघा. कढीपत्ता नाही, मी किती वेळा ना आता हल्ली ना कढीपत्ता आणायचंच विसरते. आज काम आहे, शेंगदाण्याचा कूट पण संपलेला आहे, पण आता भाजी पुरता तरी आहे. पटकन स्वयंपाक होतो, एक शेंगदाण्याचा कूट वगैरे असतो ना तयार केलेला. ही भाजी ना खूप भारी लागणार आहे आता या डोस्यासोबत. डोसा तर झाला नाही, पण डोस्याचं नाव तेवढं मोठं आहे माझ्याकडून. भाजी तयार आहे, आता मी चटणी करून घेते. चटणीसाठी मी ओलं खोबरं, कालचं प्रसादाचं आहे, देवीच्या मंदिरात गेले होते, मिरची एकच टाकणार आहे, मीठ, साखर, आलं लसूण टाकते आणि दही टाकते थोडंसं, आणि त्या चटणीला मग फोडणी पण देते. कसा राडा झालाय बघा. आता मी चटणीसाठी ना हे बघ, माझी थोडीच चटणी आहे म्हणून मी आलं पण थोडंच घेतलंय, 2 पाकळ्या लसणाच्या आणि थोडीशी साखर घालते, माझा छोटा चमचा आहे, आणि दही घालते. दहीचं कुठं गेलं, दही घालते आता, ह्या चमच्याने घालते. छोटा चमचा आहे, त्यामुळे दही बघा कसं येते. आता हे सगळं मी बारीक करून घेते आणि ह्याला फोडणी द्यायची आपल्याला ह्या चटणीला. ही चटणी ना खूप छान लागते. चटणीला फोडणी तयार केलेली आहे. तर गॅस तर बंद केला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच देणार आहे मी फोडणी, कारण खूप भांड्याचा पसारा होतो. झाली चटणी तयार आपली. आणि माझाही बघा पसारा किती पडलाय आणि माझा तुटका मुटका डोसा.
माझे पातळ तर डोसे नाही झाले, आता चला जाड जाड तरी करून घेते. म्हणजे मऊसूद जे असतात ना घावणे किंवा आंबोळ्या, त्या पद्धतीचं करून घेते. तुम्हाला दाखवते मी कसे केले ते. थोडासा गॅस मिडियम करते आणि पसरवून घ्यायचं असं पद्धतीने चमच्याने. जाळी येते. मी इनो किंवा सोडा वगैरे काही नाही घातलाय. पीठ एवढं छान झालंय ना, आपोआपच जाळी सुटते त्याला. हे बघा, जाळी सुटले बघा. आणि होतात पण पटकन बघा, एका मिनिटाच्या झाला पण तयार. आणि हे इकडं अर्धे अर्धे म्हणजे दोन केलेले आहेत. आता सगळेच करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने करून घेतलेत आणि एकदम मौसूद आहेत. हे बघा, छान लागतात, एकदम नरम नरम आहेत. आता मी ताट करते, दाखवते तुम्हाला चटणी, बटाट्याची भाजी, दही वगैरे.